पाचोरा ते शेंदुर्णी रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये जीवघेणी अवैध वाहतूक सुरू असून तीन चाकी रिक्षामध्ये गुराढोरांसारखे 12 ते 15 प्रवासी बसवून पोलिसांच्या नाकावर टिचून अवैध प्रवासी वाहतूक केली जात आहे. विशेष म्हणजे चालकाच्या दोघीही बाजूला दोन दोन तर कधी तीन तीन प्रवासी बसवून तसेच रिक्षाच्या मागे प्रवाशांना लटकवून जीवघेणी वाहतूक केली जात असल्यानं एखाद्या वेळी मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून पोलीस व वाहतूक नियंत्रण शाखेच्या माध्यमातून संयुक्त कारवाई होणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे अवैध वाहतूक करणारे रिक्षावाले समोरून येणाऱ्या वाहनांना कटबाजी करतात, अशी माहिती समोर येत आहे.